Kasara Ghat truck चालकाचा अनुभव. हा अनुभव विनायक राणे यांनी शेअर केला आहे. कसारा घाटातून जात असताना त्यांना हा थरारक अनुभव आला होता. आता पुढील अनुभव त्यांच्याच शब्दात. नमस्कार मित्रांनो, मी विनायक नाशिकच्या ट्रान्सपोर्ट कंपनीत ट्रक चालक म्हणून काम करतो. माझे काम सहसा जास्तीचे रात्रीलाच असते, कारण रात्रीची वाहतूक ही दिवसापेक्षा जरा कमी असते. ही घटना माझ्यासोबत तेव्हा घडली जेव्हा मी नवीन नवीन कामाला लागलो होतो. मला रात्रीची ड्युटी मिळाली होती. नाशिक ते मुंबई प्रवास करून ट्रकमधील सामान दादरला पोचवावे लागणार होते. मी प्रवासात तेव्हा एकटाच होतो, कारण अंतर काही जास्त नव्हतं. नाहीतर इतर वेळी माझ्यासोबत सहचालक ड्रायव्हर असे. आणि तसंही या प्रवासाचे अंतर माझ्या बाकी प्रवासांपेक्षा कमी होते. जवळपास रात्रीचे अकरा वाजले होते. माझे जेवण झाले नव्हते, त्यामुळे मी डबा सोबतच घेतला होता. किमान भूक लागली तर रस्त्यात थांबून कुठेतरी जेवण करण्याचा बेत होता. माझ्या बायकोने डब्यामध्ये काय दिलं होतं ते मला तेव्हा माहीत नव्हतं. दिवस थंडीचे होते. मी कंपनीतून ट्रक काढला तेव्हा साडे अकराच्या वर वेळ झाली होती. गाडी मुख्य रस्त्यावर लागली होती. वाहनांची वर्दळ आज जरा कमीच होती. त्यात रात्र जास्त असल्यामुळे रात्रीचे फक्त ट्रकच जास्त दिसत होते. आणि काही वेळातच घनदाट जंगलाचा रस्ता लागला. अर्थात मी तेव्हा कसारा घाटातून जात होतो. मी बरेच वेळ या घाटातून गेलो होतो, पण ते दिवसाला. आता रात्र होती. किर्र अंधारात ही कसारा घाटाची वाट फारच भयंकर वाटत होती. आता माझ्या आजूबाजूने वाहनेसुद्धा कमी झाली होती. वाटत होतं की मी एकटाच या रस्त्यावरून जात आहे. आजूबाजूला पाहावे तर फक्त डोळ्यांना अंधार दिसायचा. गाडीच्या हेडलाईटच्या प्रकाशात माझा ट्रक पुढे चालत होता. तेव्हा काहीच विचित्र वाटत नव्हतं. असंच पुढे जात असताना रस्त्यात मला कोणीतरी हात दाखवीत होतं. आधी वाटलं एखादा माणूस वगैरे असेल, पण जवळ गेल्यावर पाहिलं तेव्हा बाई माझ्या नजरेस पडत होती. माझे लक्ष माझ्या हातावरील घड्याळीत गेले.
वेळ झाली होती रात्रीचे साडेबारा. मी या घाटाबद्दल बरेच विचित्र घटना ऐकून होतो, त्यामुळे मनात विचारसुद्धा आला की गाडी थांबवू की नाही, कारण ती बाई आता मला स्पष्ट डोळ्याने दिसत होती. हाती एक पिशवी होती आणि एक हात समोर करत मला ती थांबण्याचा इशारा करत होती. खरं तर मी अंधविश्वासू नव्हतो, कारण मला उभ्या जीवनात कधी असा भयंकर अनुभव आलाच नव्हता किंवा माझ्यासोबत असे काही घडलेच नव्हते. त्यामुळे मग अशा गोष्टींवर आपण विश्वास तरी कसा करायचा? माझ्या मनात काय आलं काय माहीत, मी ट्रक त्या बाईजवळ थांबवला. ती बाई चालत माझ्या दुसऱ्या बाजूनं आली. दादा, मुंबईकडे चाललात का? अ, हो, मी तिला म्हणालो. मलाही तिकडे जायचं आहे, सोडाल का मला? ती बाई गावातील वाटत होती. तिची राहणीमान आणि तिच्या बोलण्यातून ते स्पष्ट होत होते. अचानक एवढ्या अंधारात तुम्ही रात्रीला हात दाखवीत आहात, जरा विचित्र वाटत आहे. त्यावर ती मला म्हणाली, दादा, मी खालच्या गावात राहते. आणि ती माझ्याकडे एकटक पाहत होती. नेमकं मला काय झालं काय माहीत, मी तिला सरळ म्हणालो, हो का, बरं बरं चला, सोडतो तुम्हाला. आजूबाजूने जाणारी वाहने आणि त्यातील लोक माझ्याकडे जरा विचित्र नजरेने पाहत होती, पण मला तेव्हा काहीच शंका आली नाही. ती बाई माझ्या बाजूच्या सीटवर बसली. मी ट्रक पुन्हा वेगात समोरच्या रस्त्यावर घेतला. ती बाई कोण होती, एवढ्या रात्री कशासाठी इकडे जात आहे ते मला कळत नव्हतं. नेमकं तिचं गाव खरंच खालच्या बाजूनं होतं की नाही ते मला माहीत नाही. माझे ड्रायव्हिंग करताना सहज लक्ष त्या बाईकडे गेलं. ती जरा काळजीत दिसत होती. काय हो ताई, काही झालंय का? काळजीत दिसत आहात? मी तिला सहज विचारलं. होय दादा, आहेच, जीवाला घोरच आहे माझ्या, म्हणजे होतं आता. का, असं काय झालंय? मी तिला म्हणालो. तिनं माझ्याकडे पाहिलं. नाही म्हणजे तुमचं काही खाजगी असेल तर राहू द्या, मी तिला म्हणालो. तसे काही नाही हो दादा, पण मी सांगितल्यावर घाबरू नका म्हणजे झालं.
आता मला आणखीनच विचित्र वाटलं. म्हणजे मी समजलो नाही. मी तिला म्हणालो, मी आता जे तुम्हाला सांगेन त्याने तुम्ही कदाचित घाबरून जाल. ती माझ्याकडे पाहत म्हणाली, नाही नाही, मी कशाला घाबरणार, सांगा की. मी तिला म्हणालो, ठीक आहे तर ऐका दादा, आपण म्हणतो की जग बदलत चाललं आहे, लोकांचे विचारसुद्धा बदलत आहे, पण नाही, ते इतक्या लवकर बदलत नाही. आजही घाणेरड्या विचारांची लोकं या जगात आहेत. माझ्या लग्नाला पाच वर्षाच्या वर झाली होती. मूलबाळ होत नव्हतं म्हणून मी सुद्धा फारच दुःखी होते. काय काय नाही केलं मी, सगळी नवसं केली, दवाखाने केली, पण आपल्या नशिबात ज्या गोष्टी नाहीच त्या आपल्याला कसे मिळणार? मला मूलबाळ होत नाही आहे म्हणून घरचे माझ्यासोबत व्यवस्थित वागत नसत. सुरुवातीला माझे पती माझी बाजू घेत, पण काही दिवसांनी ते सुद्धा माझ्याशी जरा रागानेच राहू लागले. त्यांचा स्वभाव विचित्रच झाला होता. पण मी कधीच त्यांना राग येईल असे वागले नाही. सगळ्यांवर जीव लावला, पण त्यांना जे हवे होते ते देऊ शकले नाही. त्यांना त्यांच्या घराचा वारस मी देऊ शकले नाही. आता त्या घरात माझा जीव कोंडल्यासारखा झाला होता. आधी फक्त बोलणी असायची, नंतर मग हात उगारणे, मारझोडसुद्धा चालू झाली होती. माझ्या माहेरी फक्त आई होती, पण ती सुद्धा काही दिवसांनी वारली. मग आता माझ्या पाठीशी कोणीच नव्हतं. जे बोलणे व्हायचे ते निमूटपणे मी ऐकून आपलं जीवन व्यतीत करणे हेच माझ्या हातात होते. तबीयतसुद्धा खालावत होती. वाटलं कधीतरी यांना माझी दया येईल, पण नाही, उलटच झालं. माझ्या सासू सासऱ्यांनी यांचं दुसरं लग्न लावून दिलं. मला तर त्याची खबरसुद्धा नव्हती. पण जेव्हा त्यांची दुसरी पत्नी घरात आली तेव्हा मला कळालं की लग्नाला एक महिना झाला म्हणून. माझ्यापासून लपवून त्यांनी त्यांचे लग्न लावून दिलं. मला कारण माहीत होतं, त्यांना मूलबाळ हवे होते. पण तरीही मी या गोष्टींवर नाराज नव्हते. जर याने घरात आनंद येत असेल तर चांगलंच आहे. पण नाही, उलट ते लग्न माझ्यासाठी दुर्दैवच ठरलं. त्यांना आता मी घरात ओझं असल्यासारखे वाटत होते, कारण आता शिव्यागीळ आणि मारहाण वाढली होती. त्यांच्या दुसऱ्या पत्नीला माझी कीवसुद्धा येत असे, पण ती बाई तरी काय करणार? घरात फक्त माणसांची चालती असते. माझ्यावरील अत्याचार आणखीन वाढले.
शेवटी मी कंटाळले होते. अशा जीवनापेक्षा मेलेलं बरं नाही का? पण मरणं सोपं नसतं. मी एक दोन वेळ फाशी घेण्याचा सुद्धा प्रयत्न केला, पण हिंमत झाली नाही. शेवटी मी घर सोडून जाण्याचा निर्णय घेतला. नवे जीवन चालू करण्याचा माझा तो प्रयत्न होता. सगळं ठरल्यावर त्या रात्री सगळे झोपल्यावर मी घरातून रात्रीची बाहेर पडले. उपाशी होते हो दादा. पोटात अन्नाचा कणसुद्धा नव्हता. चालतासुद्धा येत नव्हतं. कशीबशी रस्त्यावर आले. बस आजच्यासारखीच रात्र होती, अमावस्येची. म्हटलं एखाद्या गाडीला हात दाखवून शहरात जाऊन आपलं जीवन चालू करावं, कोणतेही काम करावे. नाही झालं तर भीक मागू. पण तेवढ्यात माझ्या मागून मला माझे पत्नी व सासरे येताना दिसले. ते माझ्याच मागे येत होते. मी घाबरले होते, कारण मला जर यांनी घरी नेले तर तेच अत्याचार माझ्यासोबत झाले असते, नाहीतर माझा जीव त्यांनी घेतला असता. मी धावत सुटले, पण पोटात काही नसल्याने डोकं जड झाल्यासारखे वाटत होते. असं वाटत होतं की चक्कर येऊनच पडणार. वेळ अर्ध्या रात्रीची होती, त्यामुळे एखादी गाडीसुद्धा दिसत नव्हती. आता मी खरंच थकले होते. मागून ते माझ्याकडे धावतच येत होती. आता रात्रीला मला रस्तासुद्धा दिसत नव्हता आणि अचानक काय झाले काय माहीत, माझा पाय घसरला आणि मी त्या उंच जागेवरून खाली कोसळले. ती जागा इतकी उंच होती की खालच्या मोठ्या दगडावर पडून माझा जीव गेला. ती बाई असं बोलताच मी इतका घाबरलो की माझा पाय ब्रेकवर गेला आणि मी ट्रक थांबवला. मी तिच्याकडे पाहत घाबरत म्हणालो, ओ बाई, काय वेड्यासारखे बरळत आहात तुम्ही? माझी छाती आता धडधड करत होती. ती बाई माझ्याकडे पाहत होती. दादा, मी म्हटलं होतं की घाबरून जाऊ नका, मी खरंच जिवंत नाही हो. हे बघा बाई, काहीही वेड्यासारखं बोलून मला घाबरवू नका. मी तुम्हाला एक माणुसकी धर्म म्हणून लिफ्ट दिली आणि तुम्हीच माझ्यासोबत असे करत आहात. त्यावर ती बाई मला म्हणाली, मला माफ करा हो दादा, मी तुम्हाला घाबरवणार नव्हते, पण जे सत्य आहे ते आहे. अमावस्येच्या रात्री मी माझी भूक भागवण्यासाठी येथे लोकांना हात दाखविते. तुमच्याकडे सुद्धा खायला होते. ती माझ्या डब्याकडे पाहत होती म्हणून मी तुम्हाला हात दाखविला आणि तुम्ही थांबले सुद्धा. मी कित्येक वर्षाची उपाशी आहे, माझी भूक भागवा, त्या डब्यातील मला खायला द्या.
मित्रांनो, खरं सांगतो, मी इतका घाबरलो होतो की माझ्या तोंडून शब्दही फुटत नव्हते. नेमकं असंही काही असतं याच्यावर माझा विश्वासच बसत नव्हता. दादा, तुमचं काही वाईट होणार नाही, घाबरू नका, फक्त ते खायला द्या मला. मी कसे तरी माझा डबा तिच्याकडे दिला. ती दार उघडून ट्रकच्या खाली उतरली. ती बाई रोडच्या बाजूला बसून डबा उघडून अधाशासारखी खात बसली होती. माझ्या डब्यात आज बायकोने चिकन दिलं होतं. मी ऐकलं होतं की अमावस्येच्या रात्री जर तुम्ही चिकन मटन घेऊन गेलात तर तुमच्या मागे भूतबाधा लागू शकते म्हणून. मग त्यामुळेच ती बाई माझ्या मागे लागली होती का? कारण तिचं खाणं पाहून ती बाई वाटतच नव्हती. तिचं खाणं झाल्यावर ती उठली आणि आता तिचा खरा चेहरा मला दिसत होता. फारच भयानक होता तो चेहरा. डोळेही पांढरे फटक होते. तिनं फक्त माझ्याकडे पाहिलं आणि मागच्या त्या खोल अंधारल्या जागी आपलं शरीर झोकून दिलं. मी जोरात ओरडलो, अरे देवा, म्हणजे ती खरंच बाई नव्हती, भूत होती. माझ्या मोबाईलच्या प्रकाशात पाहिले तर खाली फक्त खोल दरीसारखं दिसत होतं, जिथून पडल्यावर माणूस कधीच जिवंत राहू शकत नाही. माझे अंग थरथर कापत होते. मी कसा तरी ट्रक चालू करून मुंबईच्या दिशेने भरधाव वेगात निघालो. काही तासातच मुंबईमध्ये पोहोचलो. माझी भीतीसुद्धा कमी झाली होती. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी घरी परत आलो तेव्हा माझे अंग तापाने फणफणले होते. मी आठवडाभर तरी कामावर गेलो नव्हतो. मी हा अनुभव फक्त लेखी स्वरूपात लिहून ठेवला होता, पण याची वाच्यता मात्र मी याआधी कुठेही केली नव्हती. मित्रांनो, कसारा घाटातील हा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक अनुभवासोबत.